अभिनेता विक्की कौशलने घेतले घृष्णेश्वराचे दर्शन. छावाच्या प्रमोशनसाठी छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यावर. बहुप्रतीक्षित सिनेमा छावा येत्या 14 फेब्रुवारी 2025 रोजी सर्वत्र राज्यभरात थिएटरमध्ये प्रदर्शित होतोय. रिलीज आधी या सिनेमाबाबत प्रेक्षकांची वाढणारी उत्सुकता अगदी पाहण्याजोगी आहे. लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित या ऐतिहासिक सिनेमात अभिनेता विकी कौशल आणि अभिनेत्री रश्मिका मंदाना मुख्य भूमिकेत झळकणार आहेत. नुकताच या सिनेमाच्या प्रमोशनचा श्रीगणेशा झाला आहे. माहितीनुसार छत्रपती संभाजीनगर येथून छावाच्या प्रमोशनल दौऱ्याची सुरुवात करण्यात आली आहे. या प्रदर्शनास केवळ आठवडा उरला असताना सिनेमाच्या टीमने अगदी दणक्यात प्रमोशनल दौऱ्याची सुरुवात केली आहे. छत्रपती संभाजीनगरपासून सुरू झालेला हा दौरा आता राज्यभरात भ्रमण करणार आहे. हा दौरा सुरू करण्यापूर्वी अभिनेता विक्की कौशलने श्री घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेतले. महादेवाच्या आशीर्वादाने महायात्रेचा शुभारंभ करण्यात आला आणि यावेळी विक्कीने अत्यंत मनोभावाने शिवपूजन केले आणि सिनेमाच्या यशासाठी महादेवाला साकडे घातले. त्यानंतर भगवे झेंडे फडकावत ढोल ताशांच्या गजरात आणि छत्रपती संभाजीनगर वासियांच्या गर्दीत हा महादौरा सुरू करण्यात आला आहे. तसेच हा प्रमोशनल दौरा सुरू करण्यापूर्वी अभिनेता विकी कौशलने छत्रपतींच्या अश्वारूढ पुतळ्याला नमन केले. त्यासोबत भगवा झेंडा चहूबाजूला फडकावला आणि वातावरण निर्मिती केली. यावेळी उपस्थितांचा उत्साह अगदी पाहण्याजोग होता. आसपासचा संपूर्ण परिसर शिवमय झाला होता. ही महायात्रा पाहण्यासाठी जमलेली गर्दी आणि त्यांचा उत्साह या वातावरणात आणखीन ऊर्जा प्रदान करत होता. Bureau report, SBN Marathi, Chhatrapati Sambhajinagar.